प्रिय तुळा राशीच्या लोकांनो, सप्टेंबर महिना तुमच्यासाठी नव्या संधी, नवे अनुभव आणि आत्मविश्वास घेऊन येत आहे. गेल्या काही दिवसांपासून जे प्रश्न तुम्हाला त्रास देत होते त्यावर आता मार्ग सापडणार आहे. ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे आणि या काळात घेतलेले निर्णय दीर्घकाळासाठी तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात. या महिन्यात धनलाभाचे अनेक योग आहेत. पूर्वी केलेली गुंतवणूक आता फायदा देईल. शेअर बाजार किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना सकारात्मक परिणाम मिळतील. अडकलेले पैसे परत मिळतील, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे, नाहीतर अचानक खर्च वाढू शकतो. घर सजावट, वाहन दुरुस्ती किंवा दैनंदिन खर्चात थोडी जास्तीची रक्कम जाऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. काहींना बढतीची संधी मिळू शकते. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना चांगली ऑफर मिळेल. व्यावसायिकांसाठीही हा काळ खूप शुभ आहे. नवीन करार, नवीन ग्राहक आणि भागीदारीतून त्यांना फायदा नक्की होईल. परदेशी कंपन्यांशी जर तुमचे नाते असेल, तुम्ही व्यवहार करत असाल तर चांगले संबंध घडतील. कौटुंबिक जीवन आनंदमय राहील. घरात आनंदाचे वातावरण असेल. काहींच्या घरी शुभकार्य ठरू शकतात किंवा होऊ शकतं. विवाहित लोकांसाठी जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल. प्रेम मिळेल. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींना नाते पुढच्या टप्प्यावर नेण्याची संधी मिळेल. विवाहयोग्य व्यक्तींना चांगले प्रस्ताव मिळतील, मात्र बोलण्यात संयम ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर किरकोळ वाद होऊ शकतात. आरोग्याच्या बाबतीत हा महिना मिश्रित आहे. कामाचा ताण वाढेल, थकवा येऊ शकतो. रक्तदाब, डोकेदुखी, पोटाचे विकार जाणवू शकतात. नियमित व्यायाम, योग आणि संतुलित आहार यामुळे आरोग्य सुधारेल. प्रवास करताना विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. या महिन्यात तुम्हाला आध्यात्मिकतेकडे आकर्षण वाटेल. ध्यान, मंत्रजप आणि देवदर्शन यामुळे मनाला शांती मिळेल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. काहींना तीर्थयात्रेचा योग आहे. तुळा राशीच्या जीवनात सप्टेंबरमध्ये काही विशेष घटना घडतील, जसं की धनलाभ व आर्थिक प्रगती होईल. करिअरमध्ये नवीन जबाबदारी आणि संधी मिळतील. प्रेमसंबंधात प्रगती व विवाह योग आहेत. कौटुंबिक जीवन आनंदमय राहील. आध्यात्मिक प्रवास आणि मानसिक शांती मिळेल. तर एकूणच पाहता तूळ राशीसाठी सप्टेंबर महिना हा आर्थिक प्रगती, करिअरमध्ये वाढ, प्रेम आणि नातेसंबंधात स्थिरता आणू शकतो. आध्यात्मिक उन्नती देणारा हा काळ आहे. तर हे होते तूळ राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.